नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आम्ही रात्रीचे, आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे रात्रीचे आता एक वाजत आहेत, म्हणजे आज पंचवीस देखील तारीख सुरू होते. पण हे उपोषण जे आहे लातूर शहर महानगरपालिकेमध्ये स्वच्छता ताई म्हणून दोन हजार सतरापासून कार्यरत होते, परंतु दोन हजार चोवीसला त्यांना त्या ठिकाणी दुसरे ते टेंडर जे सेवाभावी संस्था पहिली जनाधार सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत ते काम करत होते, पण दुसरी नवीन अशोक इंटरप्राइजेस ही जी काही ठाण्याची हे नवीन सेवाभावी संस्था आली. परंतु प्रॉपर लातूर शहरामधले जे काही गेले अनेक वर्षे कोरोना कोविडच्या काळामध्ये एवढा म्हणजे महामारी असताना तोंडाला मास्क लावून जीवाची पर्वा न करता ही आमच्या माता भगिनी या लातूर शहर महानगरपालिकेच्या मार्फत आपल्या एका सेवाभावी संस्थेच्या मार्फत ह्या महापालिकेच्या अंतर्गत म्हणायला हरकत नाही, या ठिकाणी स्वच्छतेचं म्हणजे घंटागाडीचे जे काही कचरा कलेक्शन जो करायचा होता, ओला कचरा कोरडा कचरा वगैरे, अक्षरशः घरोघर जाऊन कशा पद्धतीनं कचरा जो ओला कचरा बाजूला करा आणि कोरडा कचरा जे बाजूला घ्या, घरोघर अक्षरशः माता भगिनीला सांगून त्यांनी एक जीवाची पर्वा न करता एक काम केलेलं आहे. म्हणजे ह्याची थोडी तरी ह्या महापालिकेने एक जाण ठेवणं अत्यंत आवश्यक होतं. सहा महिन्यापासून हे म्हणजे अक्षरशः त्यांना जे काय तुटपुंजे जे काय पगार मिळत होती चार पाच हजार दोन तीन हजार असं, त्याच्यावर त्यांच्या घराचा उदरनिर्वाह होत होता. परंतु ते देखील सहा महिन्यापासून बंद झाल्या कारणानं उपासमारीची वेळ आल्या असल्या कारणाने ह्या ठिकाणी हे लोक, हे आमच्या माता भगिनी ह्या लातूर शहर महानगरपालिकेसमोर उपोषणाला बसलेले आहेत. आज म्हणजे चोवीस तारखेला त्यांनी सकाळी साडेदहा वाजल्यापासून उपोषणाला सुरुवात, परंतु कोणताच या महापालिकेचा अधिकारी या ठिकाणी भेटलेला नाही. विशेष म्हणजे जे की लातूर शहरामध्ये जे काही शिवाजीनगर पोलीस स्टेशन आहे त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये जे काय हद्दीमध्ये जे काय जे काय होत असते, घडत असते, त्याच्यावर देखील देखरेख ठेवण्याचं काम देखील पोलीस प्रशासनाचं असते. परंतु पोलीस प्रशासनाच्या मार्फत देखील या ठिकाणी त्यांच्या हद्दीमध्ये जे की महानगरपालिका येते हे उपोषण चालू आहे, परंतु एखादा होमगार्ड असेल, एखादा पोलीस असेल किंवा पोलीसच्या प्रशासनातून एका विचारण्याचं देखील या ठिकाणी त्यांनी म्हणजे थोडीशी म्हणजे त्या ठिकाणी दाखवलेले नाही. हे कुठंतरी म्हणजे विशेष म्हणजे यांच्याकडून म्हणजे इथं आजूबाजूचे बोलण्यातून असं लक्षात येतं की पोलीस प्रशासन ह्या लातूर शहरामध्ये कशा पद्धतीनं काम करते की या लोकांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. आता लातूरचे महा म्हणजे जे आयुक्त आहेत बाबासाहेब मनोरे खूप चांगले आहेत, त्यांनी स्टेप बाय स्टेप प्रत्येक हाल अपेष्टा सहन करत करत आज ते ह्या ठिकाणी आयुक्त पदावरती गेलेले आहेत. परंतु त्यांना गरिबीची जाण आहे का नाही ह्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. आज आपण इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत असताना त्यांच्या नावावरती म्हणजे बरेचसे काय शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, जे काही जे जे घटनेच्या माध्यमातून आहेत, केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळेच ह्या ठिकाणी त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत, त्या भारतीय संविधानामुळेच. ही कुठेतरी जाण बाबासाहेब मनोहरे यांनी आणि दुसरे जे कोणी पदाधिकारी त्यांनी जाण ठेवणं आवश्यक आहे अशी देखील या ठिकाणी चर्चा आहे. परंतु लातूर शहरामध्ये लातूर शहरातली जी महापालिका आहे, जे की बाबासाहेब मनोहरे याचे आयुक्त आहेत, त्या महापालिकेच्या कार्यालयासमोर अठरा ते एकोणीस महिला माता भगिनी उपोषणाला करतात, एकही अधिकारी भेटत नाही. आज रात्रीची एक दीड वाजतोय, या ठिकाणी पोलीस नाही किंवा कसलंच म्हणजे त्यांना संरक्षण नाही, पण जीवाची पर्वा न करता आमच्या ह्या ठिकाणी माता भगिनी हे उपोषण करतात. हे ज्यावेळेस आम्हाला समजलं, आम्हाला असं वाटलं होतं की चोवीस तारखेला त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे, सकाळी काहीतरी बोलून त्यांना एक निवेदन म्हणजे एखादा मार्ग काढला असेल या ह्या प्रशासनानं असं वाटलं होतं. आणि एक महिला असती रात्रीला कशा उपोषण करतील एवढी देखील त्यांनी विचारपूस करून एवढी तर जाण ह्या आयुक्तांना असायला पाहिजे होती, अशी देखील इथं चर्चा होत आहे. परंतु का जाण नसेल का नाही, तिथले लोकप्रतिनिधी असतील. आज आपण लातूर शहर म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये नावाजलेला एक पॅटर्न म्हणून आहे, परंतु आज घडीला जे विकासाच्या नावावरती शैक्षणिक दृष्ट्या जो काही पॅटर्न आहे, जे की जिथं अडची अडीअडचणीमध्ये सर्व सर्व धर्म समभाव म्हणून एकात एक दुःखामध्ये जाऊन जे काही आहे त्यांचं दुःख निवारण्यासाठी जे काही राजकीय लोक, सामाजिक कार्यकर्ते पुढाकार घेतात आणि जे काही एक प्रेमळ भावना, लोकांना मदत करण्याची जी काही भावना होती ह्या लातूर शहरातून, लातूर जिल्ह्यातून लुप्त होती की काय असे या ठिकाणी दिसतंय. एक माता भगिनी सर्व लेकरं घरी बाळ सोडून या ठिकाणी अक्षरशः तुम्ही बघितलं असताना या ठिकाणी मेणबत्त्या लावून अक्षरशः या ठिकाणी बसलेल्या आहेत. पण इथं एकही पोलीस प्रशासनातला एक कर्मचारी किंवा होमगार्ड देखील नाही. आज ह्याच ठिकाणी एखादा जर राजकीय किंवा लोकप्रतिनिधी एखाद्या मोठ्या घरचा जर असतं, आजकाल बघितलं तर लग्नामध्ये एखादा जर नेता कोणी येत असेल तर पोलीसची लाईन लावली जाते, परंतु आज या बिचाराला रात्रीच्या आमच्या माता भगिनींना कोणता पुरुष ना कोणीच इथं नाही. एक सुरक्षेच्या बाबतीमध्ये देखील या ठिकाणी उपाययोजना या ठिकाणी होऊ शकत नाही, ही देखील दुःखद आणि निषेधार्ह बाब आहे असं वाटते. लातूरच्या ह्या लातूर जिल्ह्यामध्ये खूप नावाजलेले लोकप्रतिनिधी आहेत, पत्रकार आहेत, यांना सर्वांनाच जाण आहे, परंतु आज या ठिकाणी अशा पद्धतीनं महिलांना सुरक्षा नाही इथं आणि ह्या ठिकाणी जे उपोषण चालू आहे कोणी याचा विचार करत नाही, ही देखील खूप चर्चेचा विषय या ठिकाणी होत आहे. आम्ही या संदर्भामध्ये आज आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपोषणावर त्यांना त्यांच्याकडून आपण थोडंसं जरी अंधार असेल, दिसत नसेल चेहरा, तरी आम्ही त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. भविष्यामध्ये त्यांनी काय भूमिका घेतील त्यांनी ठरवतील, परंतु आम्ही नक्कीच त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. काय नाव आपलं सांगा?
माझं नाव छाया किसनराव शिंदे आहे.
छाया
छाया किसनराव शिंदे.
शिंदे. काय कशासाठी बसला तू उपोषणाला?
अ, कामावरून काढलेत ना आम्हाला.
बरं, पहिलं कुठं काम करतो?
पहिलं जनाधार सेवाभावी संस्थेमध्ये काम करत होतो.
आणि महापालिकेचंच काम करतो?
हो, महापालिकेचं.
बरं, घनकन कचरा वगैरे. हा का?
दोन हजार सतरा पासून करत होतो आणि स्वच्छता ताई म्हणून घेतली होती अ, जनाधार सेवाभावी संस्थेनं.
बरं. हम्म.
स्वच्छता ताई म्हण- कचरा वेगवेगळा करण्यासाठी घेतली होती.
आलं का? हां हां
पण अ, ते तर केलोच काम आम्ही.
हं.
पण अ, महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक आहेत ना, ते पंचवीस ते तीस प्रकारचे कामं लावली आम्हाला.
घरी नाही. स्वच्छता निरीक्षकाने म्हणजे महापालिकेचे.
हो स्व हो हो पंचवीस ते तीस कामं लावली आम्हाला आणि म, त्याचे पुरावे पण आहेत आमच्याकडे.
हं. बर.
आणि तेवढं काम करून तळागाळात पोहोचून काम केलो म्हणून ह्या महा महापालिकेला पुरस्कार भेटला.
हं. हं. बर.
आणि टेंडर बदललं, टेंडरवाला दुसरा आला.
हं.
आल्यानंतर अ, स्वच्छता निरीक्षकने काय म्हणले की आता तुमचं काम गेलेलं आहे, जना जनाधारचं गेलेलं आहे, तर आ, तुम्ही कामावर येऊ शकत नाही, येऊ नका म्हणून आम्हाला हाकालून दिले.
हं. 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 हं.
आम्हाला हे अशोक एंटरप्राइजेसवाला तर माहीतच नव्हतं, फक्त जनाधार माहीत होता.
हं. हं.
तर ह्या स्वच्छता निरीक्षकनंच आम्हाला घरी बसवले आणि अ, नंतर नंतर बोलवता, जावा घरी तुम्ही म्हणून दोन तीन दिवस सारखं हाकालून दिलं तरी.
हं. ठीक आहे, स्वच्छता निरीक्षकाने बसून, पण महा आयुक्तांनी काय तुम्हाला बोलले का?
आयुक्त आयुक्त म्हणते तर काय काम केलं तुम्ही? अ, पंचवीस ते तीस कामं कोण केलं?
हं. हं.
आमच्याकडे पुरावे सहित आहेत ना.
गुड.
हं?
हं.
अ, जे श्रीकांत सोबत झाडून कलेक्टर ऑफ कलेक्टर हे शासकीय कॉलनी आहे का, तिथं झाडून सुद्धा काढला, पाट जाऊन झाडून सुद्धा काढला त्यांच्या सोबत.
अच्छा, जिल्हाधिकारी, तत्कालीन जिल्हाधिकारी जी श्रीकांत साहेब, त्यांच्यासोबत तुम्ही म्हणजे हा.
हो, जी श्रीकांत. झा तिथलं साफसफाई सुद्धा केला, झाडून काढला. त्यांनी चेंबर मधून हात घालून केस ती काढलेली आम्ही उचलून बाजूला टाकला. त्यांच्या सोबत काम केलं आम्ही, त्यांच्यासोबत केला.
हा
पुन्हा कमिशनर राहतात ना, अं, त्यांचं शासकीय अं, ह्याच्यामध्येच घर आहे, तर तिथं खड्डा खणून कंपोस्ट खत कसं बनवायचं ते आयुक्त हा.
हा हा. अच्छा, महापालिकेचे आयुक्त मला वाटते मित्तल काय तर होते का?
नाही नाही नाही, त्यांच्या अगोदरचे काय नाव मला आठवत नाही,
अमन मित्तल. नाही, अमन मित्तलच.
अमन मित्तलच.
मला नाव आठवत नाही.
हा.
नाही सर, अमन मित्तल.
अं, पण अं, ते त्यांच्या घरी जाऊन खड्डा खणून कंपोस्ट खत कसं तयार करायचं ते प्रत्यक्ष आम्ही सर्व स्वच्छताताई जाऊन
हम्म.
त्यांच्याच घरी नाही तर सगळ्या लातूरमध्ये. सगळ्या लातूरमध्ये.
सुपरवायझरच्या म्हणजे समध्या लातूरमध्ये तर केला आम्ही, पण मेन मेन तुम्हाला सांगतो ना, गुरमे मॅडम गुरमे मॅडम सोबत जाऊन जिथं जिथं गट
हम्म. हम्म. गुरमे मॅडम कोण आहेत?
ते सहाय्यक आयुक्त.
सहाय्यक आयुक्त होते महापालिकेचे गुरमे मॅडम.
हा हा हो हो हो.
हा गुरमे गुरमे मॅडम सोबत जाऊन जिथं जिथं बचत गट आहेत तिथं तिथं जाऊन ही कंपोस्ट खताची जनजागृती करणं आणि डेमो दाखवणं,
अच्छा, हा, मग हम्म. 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 हम्म.
हे त्यांच्यासोबत म्हणजे हां ह्यांच्यासोबत आमच्या फोटो सुद्धा काढलेले, तर प्रत्यक्ष केलं आम्ही.
पुरावे आहेत आमच्या.
आणि ओला सुका कचरा फक्त तोंडानं सांगितलं नाही आम्ही.
Good good. हम्म.
मग आता ओला कोणता सुका कोणता म्हणलं तर हातानं करून दाखवला, त्यांच्या कचऱ्यात हात घालून आम्ही करून दाखवलेला आहे.
अच्छा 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 अच्छा.
आणि कोविडच्या काळामध्ये लोक बाहेर येत नव्हते, तर आम्ही जाऊन काम केलं.
हम्म.
कसं काम केलं, तहान लागत होती आम्हाला, तहान लागत होती तर एक मोठी हाय सोसायटी आहे, तिथं गेल्यानंतर पाण्यासाठी गेलो.
हा. बरोबर. हम्म.
पाण्यासाठी गेल्यानंतर त्यांनी काय म्हणले, तुम्ही घंटा गाडीच्या मागं फिरता का नाही कचऱ्याच्या गाडीच्या मागं, मग आम्ही पाणी देत नाही, जावा म्हणून हाकालून दिले.
हम्म.
आम्हाला पाणी सुद्धा भेटलं नाही, पाणी भेटलं नाही असं आम्ही काम केलं तरी पण आम्हाला तुम्ही म्हणजे ह्या महापालिकेनं कामावून काढायचं का?
अरे वा.
महापालिकेनंच काढलंय ना, स्वच्छता निरीक्षकनंच बसा घरी म्हणजे कोणीच म्हणले नाही, त्यांनीच म्हणले आम्हाला.
हम्म.
आणि आता त्यांनी कामावर घेतो म्हणजे प्रत्येकाकडे जाऊन आलो आम्ही, शासन प्रशासनाकडे जाऊन आलो, पण आमची दखल घेत नाही.
हम्म.
तर मग आम्ही उपाशी मरला, घरी उपाशी मरला ना, आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथं हो उपाशी मरू, तिथं मरला त्या अर्थी इथं मरू आम्ही, नाव तर होईल इथं मेल्यानंतर, तेवढं तर करू ना आम्ही.
ही परिस्थिती जर बघितलं आपल्या लातूरकरांनी आणि स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्याने जर लक्ष जर घेतलं, विचार जर केला तर खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज सर्वांनी विचार करून महापालिकेचे आयुक्त असतील, मला या ठिकाणी जे काय लातूरचे नवनिर्वाचित जे काय पालकमंत्री आहेत शिवेंद्र सिंग राजे भोसले यांना विनंती आहे की लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये ह्या प्रकारे जे काय गोरगरिबावर जे अन्याय होत आहे प्रशासकीय अधिकाऱ्याकडून, या बाबतीमध्ये चौकशी होऊन या ठिकाणी ह्या लोकांना न्याय देतील पालकमंत्री अशी अपेक्षा ह्यांच्याकडून होत आहे. हा बोला, काय कशासाठी उपोषण चालू आहे, काय नाव आपलं, काय नाव आहे?
माझं नाव सुनीता दयानंद सोनकांबळे. आमचं उपोषण चालू आहे. आम्हाला कामावून कमी केलेलं आहे.
हो हो
ते अगोदर आम्ही जनाधार सेवाभावी संस्थेला काम करत होतो.
हो हो
गेली सात वर्ष कामं केले काम केलेले आहे.
सात वर्षापासून.
नंतर हां सात वर्ष म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही काम केलेलं आहे.
बरं. हां.
नंतर मध्ये मध्येच महानगरपालिकेने अशोका एंटरप्राइजेस कंपनीला टेंडर दिलेला आहे आणि त्या टेंडर कंपनीवाल्याने आम्हाला घेतलेलं नाही.
कामावर.
तुम्ही काय काम करत होतात नेमकं?
आम्ही लोकांमध्ये जनजागृती करत होतो. आम्ही म्हणजे घंटागाडीसोबत फिरायचं आणि हां हां आणि कचरा, ओला कचरा, सुका कचरा, घातक कचरा म्हणजे कशा प्रकारे असतो, ओल्या कचऱ्यापासून खत बनवलं जातं, म्हणजे असं ही माहिती दिलं जात असतं.
अच्छा, सगळं ते कचरा जे घेण्यासाठी जे जात होते ना. हा. हो हो
प्रत्येक हीच माहिती नसून प्रत्येक महानगरपालिकेच्या एस आयनं किंवा आयुक्तानं कुठलाही आदेश सोडला कामाचा, कुठल्याही सर्वे म्हणा, कोरडा दिवस म्हणा, स्वच्छता ॲप डाउनलोड करून ॲप काय ते ओ टी पी घ्या म्हणलं म्हणा, असं अनेक कामं आम्ही केलेत त्याच्यामार्फत.
हो हो कोरोना कोविड काळ आला.
हां, को कोरोनाच्या काळामध्ये पण आम्ही जीवाची पर्वा न करता कामगार लेबर म्हणून काम केलं आम्ही त्या काळात.
तुम्ही किती महिला आहेत अशा म्हणजे?
अशी महिला आम्ही एकोणीस आहोत, एकोणीस वीस महिला आहोत.
बरं बरं. तुम्ही म्हणजे प्रत्येका तुम्हाला किती होती एकूण पगार किती द्यायची?
एकूण पगार आम्हाला पाच हजार होती, पण आम्हाला ऑटो रिक्षाच्या भाड्याला जायचे हजार बाराशे आणि खाड्या जायचे हजार एक, दोन तीन हजार रुपये पगार मिळायचा आम्हाला.
बरं. हो, म्हणजे थोडासाच. बरं.
हम्म थोडस
हं, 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 हं. ते किती दिवस चाललं असं? सात सात वर्ष.
असं सात वर्ष.
हा, ते नंतर मध्यंतर तुम्हाला जे आहे ना, जे काय दुसऱ्या सेवाभावी संस्थेच्या मार्फत काय घेतलं नाही का तुम्हाला काम?
नाही सर घेतलं.
काय काय म्हणले त्यांनी?
त्यांनी म्हणतात गरज नाही, आम्ही स्पीकरद्वारे जनजागृती करत आहोत.
मग आता हे ज्यावेळेस सुरुवातीला होते त्यावेळेस हे स्पीकर होतच ना, स्पीकर म्हणजे मग तुमचा कसं काय म्हणजे आज म्हणजे तुम्ही देखील
होते होते स्पीकर. म्हणजे लातूर शहरामध्ये लोकांना माहितीच नव्हतं की ओला कचरा काय असतो.
हो,
स्पीकरकडे कोण लक्ष देते? स्पीकर तीच परिस्थिती आहे,
आज देखील तीच परिस्थिती आहे. पण हे तुम्हाला विनाकारण टाळण्याचा प्रयत्न चालू.
चालू आहे. हो.
बरं, काय म्हणले आपले हे जे जे बाबासाहेब जे मनोरे आहेत आयुक्त साहेब, त्यांनी काय बोलले?
हम्म.
त्यांना भेटलात?
त्यांनी एकदा भेटलो होतो आम्ही त्यांना, तर त्यांनी म्हणले कुठं काम केलं, काय काम करताव, जिथं काम केलं तिथं जावा, महापालिकेचा आणि तुमचा काय संबंध आहे, असं आम्हाला म्हणले.
हम्म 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 काय म्हणलात मग तुम्ही त्यावेळेस?
आम्ही म्हणलं सर कुठलंही असलं तर तुम्ही ज्या टेंडर तुम्ही ज्यां ज्यांना टेंडर दिला त्या टेंडर मार्फत आम्ही काम केलं, तुम्ही असं कसं म्हणलं आम्हाला, असं म्हणलं होतं.
हम्म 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 ते महापालिकेचेच काम केलं ना.
हां, मग
हा, अच्छा. मग आता मग ते काय म्हणते तुम्ही जे आता का नवीन जे टेंडर जे दिलेलं आहे ते अशोका एंटरप्राइजेस वगैरे, त्याला तुम्ही भेटलात का त्या ठाण्याच्या वगैरे?
त्यांची भेटच होईना सर, आम्ही प्रत्येक भेटण्याचा प्रयत्न केला.
बरं, आता सहा महिने झालं, तुम्ही मला वाटते कोण पुन्हा कोणाला लोकांना भेटला तुम्ही आता हे कामावर घ्यावे म्हणून असं काय?
आम्ही आम्ही प्रशासनाला पण भेट दिलो. अमित भैया असतील, संजय बनसोडे असतील, शृंगारे साहेब असतील, आर हां खासदार शृंगारे साहेब, अर्चनाताई पाटील, प्रत्येककडे आम्ही निवेदन घेऊन गेलो, पण आमची दखल कोणच घेतलं नाही.
हो हो खासदार. हं, हं. अच्छा, म्हणजे तुम्ही निवेदन दिलात पण तुमचे त्यांना म्हणजे हं.
हां, विचार केलंच नाही आमचा. हां, आणि कलेक्टर ऑफिसला पण दिलो.
पण आता काय आता आता हे बरं, आता तुम्ही उपोषण किती कधीपासून सुरुवात केलेलं आहे?
आता आम्ही चोवीस तारीख सकाळी साडे दहा वाजता बसलो इथं आम्ही.
हो, काय म्हणले तुम्हाला, कुणाला दिले निवेदन तुम्ही?
आम्ही कमिशनर साहेबाकडे गेलो होतो पण त्यांनी नव्हते.
हा, हम्म.
मग ते देवीदास जाधव सर म्हणून आहेत अतिरिक्त आयुक्त, हा त्यांच्याकडे गेलो आणि आम्ही असं असं उपोषणाला बसणार आहोत सर म्हणून त्यांना सांगितलं.
अतिरिक्त आयुक्त, हा हा हम्म. त्यांनी सकाळी दिले. हा
हा, तर त्यांनी म्हटले उपोषणाला बसायची तुम्हाला गरज नाही, चार आठ दिवसात घेतलं जाईल तुम्हाला कामावर.
हो
मग आम्ही बसणारच आहोत सर उपोषणाला म्हणलं तर उपोषणाला बसल्यानंतर तुम्हाला म्हणजे कमिशनर साहेब किरकिर करतील किंवा तुम्हाला रागवतील आणि उपोषणाला जर तुम्ही बसलो तर पुढे तुम्हाला घेतलंच जाणार नाही, आम्ही दुसरे माणसं घेऊ, हा आम्हाला घेणार.
हो अशा पद्धतीनं तुम्हाला घेणार अशा पद्धतीनं बोलले जात असतं.
हो हो हो.
मग आता मला सांगा, आता ही तुम्ही उपोषण आज चोवीस तारखेला तुम्ही दहाला केला सुरुवात, आता आज आता रात्रीचे किती वाजायला, आता तेव्हा एक दीड वाजायला, तुम्हाला कोणीच विचारायला पोलीस वगैरे काहीच नाही?
एक दीड वाजले, कोणच नाही सर, कोणच आलं नाही. हा, सकाळपासून बसला.
सकाळपासून जे निवेदन दिला ते बरं.
हो,
आता तुम्ही पुढं काय आंदोलन करणार, आता पुढं काय भूमिका राहणार?
आम्ही काय पण करू शकतो.
हो हो म्हणजे
हम्म आम्ही आता कसं आम्ही उद्धार झालो जीवावर. एक तर आम्हाला काम नाही, लेकरा बाळाचा खर्च, शिक्षणाचा खर्च, लातूर शहरात एक तर हाताला काम नाही, मग आम्ही काय करायचं?
हो हो हो.
आमच्या हातातलं काम गेले.
आणि मला वाटतं ही जी संस्था आहे ते बाहेरच्या लोकांना म्हणजे नांदेड असेल अशा लोकांना घ्यायला लागले, हे खरं आहे का?
हा, मग बरोबर आहे, युपीचे आहेत म्हण, ठाण्याचे आहेत, नंतर नांदेडचे सुपरवायझर लोक कामं करतात येऊन इथं, हा लातूरमध्ये.
हो, लातूरमध्ये. अच्छा.
आणि त्यांना आम्ही म्हणलो जाधव सरांना, असं असं सर बाहेरगावचे लोक येऊन कामं करतात तर करतात, हो बरोबर आहे.
हो हो लातूरचे
आणि मग आम्ही जावं का सर नांदेडला काम करा? हो जाऊ शकता, असं सरळ बोलले त्यांनी आम्हाला सकाळी.
म्हणजे असे उद्धट बोलायला सुरुवात केली.
हा हा हो,
अच्छा, ठीक आहे. मग आता तुम्ही आता हे सतत आता तुम्ही आता तुम्ही आता सर्व लेकरं बाळाला सोडून आलात, मग आता उद्या तुम्ही आंदोलन चालू ठेवणार का कसं आहे?
चालूच ठेवणार आहे आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, आम्हाला कामावर घेतलं जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे.
हो म्हणजे हो स्वच्छता म्हणजे आता हे कचऱ्याच्या संदर्भामध्ये तुम्ही हा तर आता रात्रीचे दीड वाजत आहे, ही परिस्थिती आहे लातूर शहरातल्या एक नामावंत महापालिका, या महापालिकेच्या वरती अनेक राजकीय लोकांनी, काँग्रेस असेल भाजप असेल, यांनी या ठिकाणी सत्ता भोगली, परंतु या ठिकाणी प्रशासक आलेले आहे.
स्वच्छता ताई, हा कचरे, हा स्वच्छता विभाग. हा.
त्याच्यामध्ये प्रशासक म्हणजे तथा आयुक्त बाबासाहेब मनोरे या ठिकाणी कार्यरत आहेत गेले दोन अडीच वर्ष. हे काय चाललंय की लातूर शहरात म्हणजे इतक्या म्हणजे आमच्या माता भगिनी रात्रीला थांबतात आणि यांचा विचार होत नाही. आणि जे काय कार्यरत जे काय अतिरिक्त आयुक्त म्हणजे कोणी काय देवीदास जाधव हे देखील अशा पद्धतीने महिलांना बोलणं, तुम्ही इथं जर उपोषण केला तर आम्ही तुमचं करणार, तुम्हाला कामावर घेणार, ही जी भाषा आहे ही कशाचं प्रतीक आहे? म्हणजे लातूर शहरामध्ये जे काय लातूर शहरामध्ये जे काय पहिल्याचं जे काय होतं म्हणजे हे कुठंतरी म्हणजे लुप्त चाललेलं आहे असं दिसून येते. रात्रीच्या वेळी देखील अक्षरशः आमच्या या ठिकाणी माता भगिनी उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत. नक्कीच यांना न्याय मिळेल अशीच अपेक्षा ठेवू. भविष्यामध्ये आता नंतर तुम्ही काय आंदोलन वगैरे करणार आहात का?
हो,
पुढे आंदोलन करणारच आहात का?
जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत करणार.
न्याय.
आमची मरायची पण तयारी आहे सर.
अच्छा, घ्या ना, काय म्हणता, काय म्हणणार तुम्ही?
आमच्या हाताला काम जोपर्यंत मिळत नाही. आमची मरायची पण तयारी आहे.
हे म्हणजे काम झालं पाहिजे ना, म्हणजे तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळाल्यावर आम्ही करू, नाही मिळाला तर आमची मरायची पण तयारी आहे.
ही जी ही जे ही जे वेळ आलेली, ही जे हे माता भगिनीची जी काय म्हणजे मरेपर्यंत आंदोलन करण्याची जी काय भूमिका जी येत आहे, ह्या ठिकाणी जे काय प्रशासक आहे हे नाकारतेपणाचं लक्षण दिसून येते.
मरेपर्यंत.
कारण एक सक्षम अधिकारी ह्या ठिकाणी येणं आवश्यक आहे आणि जे काही सत्य आहे त्या लोकांना न्याय देणं आवश्यक आहे असं वाटतं. या संदर्भामध्ये नक्कीच या ठिकाणी जे काही स्वतःला म्हणजे ह्या ठिकाणी जे महापालिकेचे आयुक्त आहेत हे लक्ष देऊन यांना न्याय देतील अशी अपेक्षा करतो. इथं थांबतो.